आज सकाळी दौंडहून पुण्याकडे धावणाऱ्या शटल ट्रेनमध्ये एक हृदयाचा ठोका चुकवणारी घटना घडली. नेहमीसारखं प्रवाशांनी कामावर जाण्यासाठी सकाळी 7 वाजताची शटल पकडली, पण आजचा प्रवास काही वेगळाच होता. धावत्या ट्रेनमध्ये अचानक एक डब्यातून धुराचे लोट निघायला लागले. प्रवाशांमध्ये एकच घबराट उडाली. कोणी खिडक्यांकडे धावलं तर कोणी दरवाजाकडे. भीतीने काळजाचा ठोका चुकला होता. मिळालेल्या माहितीनुसार ही आग डेमो ट्रेनच्या टॉयलेटमध्ये लागली होती आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या क्षणी टॉयलेटमध्ये एक वयोवृद्ध प्रवासी अडकले होते. दरवाजा लॉक झाला होता आणि आतून मदतीसाठी आरडाओरड ऐकू येत होती. पण इथेच माणुसकीचं खरं रूप दिसलं. काही सतर्क प्रवाशांनी एकमेकांकडे न पाहता थेट दरवाजाकडे धाव घेतली. प्रसंग अवधान राखलं, निर्धार केला आणि दरवाजा तोडून त्या व्यक्तीला बाहेर काढलं. त्या माणसाचा जीव वाचवला गेला आणि ह्यामुळे एक मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती लगेच स्टेशन मास्टरपर्यंत पोहोचवण्यात आली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण शॉर्ट सर्किटमुळे लागलेली ही आग गंभीर इशारा देऊन गेली आहे. दररोज शेकडो प्रवासी या शटलने प्रवास करतात, पण आता त्यांच्या मनात एकच प्रश्न, आमचं काय, आमचं संरक्षण कोण करणार? या घटना थांबवण्यासाठी प्रशासनानं तातडीनं आणि ठोस पावलं उचलायला हवीत, कारण प्रवासी केवळ तिकीट काढून प्रवास करत नाहीत, ते आपल्या जीवाचीही जोखीम घेत असतात. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.